जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आलो आहे नमन पाहायला आणि आता पाहू शकता की आपल्या नमनाची सगळी तयारी चालू आहे. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती मिळते का पाहूया. जर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला.
नमस्कार, आपलं Rohit Bare या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करतो. मला जर आपल्या मंडळाचं नाव सांगू शकाल का?
श्री सोमेश्वर सोळजाई नाट्य नमन मंडळ, देवरुख, अंगवली.
ओके. आपण आता ह्या क्षेत्रामध्ये किती वर्ष काम करताय मला सांगा जरा.
सर्वसाधारण आमचे आजोबा पंजोबा ह्यांच्यापासून जर पकडलं तर सर्वसाधारण 60 वर्ष हा कार्यक्रम कंटिन्यू चालू झालेला होता. त्याच्यानंतर मध्यंतरी हा कार्यक्रम थांबला.
ओके.
परंतु हे माझे सहकारी महेंद्र लाड हे माझ्या जोडीला आले.
ओके.
त्यांच्या जोडीची काही ठराविक मुलं आम्ही असा कार्यक्रम आता सलग 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हे 5वं वर्ष आहे आमचं.
ओके. तरी दरवर्षी आपले किती कार्यक्रम होतात?
सर्वसाधारण 55 ते 60 कार्यक्रम होतात.
दरवर्षी होतात. आणि आपल्या आता ह्या संचामध्ये एकाच गावची मुलं आहेत की
नाही, आम्ही 5 ते 6 गावची मुलं एकत्र येऊन कार्यक्रम करतोय.
आपली लोक?
कारण होतंय कसं, एकाच गावची जर आपण करायचं म्हटलं तर ही लोककला आता लोप पावत चाललेली आहे.
हां. ओके.
कारण गावात नोकरीनिमित्तानं लोक मुंबई किंवा शहराच्या ठिकाणी निघून जातात. त्याच्यामुळं हा कार्यक्रम आम्ही 5-6 गावचे मुलं एकत्र येऊन हा कार्यक्रम करतोय.
ओके. तुम्हाला पब्लिकचा अनुभव कसा असतो?
पब्लिकचा अनुभव आमच्या बाबतीत तर इतका रिस्पॉन्सिबल आहे की विचारण्यासारखी सोयच नाही.
ओके. मला जर आपल्या संचामध्ये शाळेतील मुलं किती आहेत जरा सांगू शकाल?
सर्वसाधारण 7 ते 8 मुलं शाळेतील आहेत.
मग ते त्यांचं शाळा व्यवहार करून कसं ते मॅनेज करतात जरा सांगाल?
शाळा शिकून ते आपल्या उरलेल्या वेळात रेसलला येणं किंवा कार्यक्रमाला येणं हे त्याच्यानंतर ते करू शकतात.
ओके. आपल्याला मिळणारं मानधन हे आपण कशा स्वरूपात हे करता सांगाल मला जरा?
आता आम्हाला जे मिळणारं मानधन आहे ते आम्ही असणारी सर्व मुलं त्यांना योग्य तो मोबदला देऊन काही जे थोडेफार उरतील ते देवस्थानांना किंवा शालेय मुलांसाठी वह्या पुस्तकं अशी गरजू मुलांसाठी हे करतो.
हां. हां. मला जेव्हा आपण घरातून निघता तेव्हा नियोजन कसं असतं मला जरा सांगू शकाल?
आमचा कार्यक्रम ज्या पद्धतीने ज्या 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 ठिकाणी असेल त्या पद्धतीने त्याचं नियोजन असतं.
हां.
आमची गाडी ही कंटिन्यू सामानात भरलेलीच असते.
ओके.
फक्त ही 5-6 गावची मुलं आम्ही एकत्र येतो.
हं.
त्यावेळेला संगमेश्वर मार्गाला किंवा चिपळूण खेड ह्या साईडला असेल तर सह्याद्रीनगरला आमचा ट्रक लागलेला असतो.
हं. ओके.
तिथून आम्ही बाईकने येऊन सगळे आम्ही तिथून हे करतो.
एकत्र निघतो.
समजा संगमेश्वर साखरपा मार्गावर असेल तर मार्लेश्वर फाटा तिथं गाडी थांबलेली असते, तिथून आम्ही.
ओके. म्हणजे जिथे सर्वांना एकत्र येण्याचे ठिकाण मिळेल तिथून ते आपण पुढचा प्रवास करतो.
हो हो हो.
आपल्या प्रवासातला अनुभव जरा सांगाल मला?
प्रवासाला निघताना आमच्या गाडीमध्ये झोपण्यासाठी गाद्या वगैरेची ते सोय केलेली आहे.
ओके.
त्याच्यानंतर एखादं हॉटेल वगैरे किंवा मग प्रशस्त अशी जागा मिळाली तर तिथं थांबून जेवणाची सोय नसेल तर नाश्ता वगैरे आम्ही तिथं करून मग पुढं प्रवासाला निघतो.
मग निघतो. ओके. सांगू शकाल की आपले कार्यक्रम नेमके आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात होतात की त्यातून बाहेर वगैरे होतात?
रत्नागिरी जिल्ह्यातून म्हणण्यापेक्षा बाहेरसुद्धा आमचे कार्यक्रम होतात.
ओके.
मुंबईला झवेरी बेन पोपटलाल सभागृह घाटकोपर येथे एक कार्यक्रम झाला आहे.
ओके. ओके.
खेड, गुहागर, दापोली, संगमेश्वर, चिपळूण असे सगळे आमचे कार्यक्रम होत असतात.
ओके. आपल्याला Rohit Bare या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि असंच आपली उत्तरोत्तर प्रगती होत जावो ही आपण ईश्वराचरणी प्रार्थना करूया.
धन्यवाद.
ओके.